मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मम्मी साहेब सगळ्या बायकांना घेऊन पोलीस स्टेशन समोर उभा असतात आणि म्हणत असतात की पोलीस स्टेशन मुर्दाबाद मुर्दाबाद. त्यांचा मोर्चा तिथे चालू असतो. तर आता त्या मंजूच्या नावाने तिथे घोषणा वगैरे देत असतात. तर आता सत्या म्हणतो की आता हे सगळं काय करायचं मम्मी, हे सगळं थांबव. पण मम्मी साहेब काही थांबत नाही. तर आता इकडं जे न्यूजवाले असतात ते न्यूजवाले न्यूज द्यायचं त्यांचं काम चालूच असतं. तर इकडं जी मंजू आहे तिला नको वाटतं पप्पांना आतमध्ये ठेवायला जेलमध्ये, पण ती म्हणते काय करणार, माझा तर नाईलाज आहे, असं ती म्हणत असते मनातल्या मनात. तर आता इकडं जो तो अमृताचा नवरा आहे तो अमृताला त्यांना खूप त्रास देत असतो, म्हणत असतो की तुम्हाला तर काहीच अक्कल नाही आहे, तुझी बहीण तरी हुशार निघले बरं झालं, किती हुशार आहे बघा ना, तिने जावं ना मला मारलं म्हणून ती बदला घेण्यासाठी त्या गुंडाच्या वडिलांना तिने तिथे जेलमध्ये टाकले, बघा किती हुशार आहे ती तुमच्या दोघींपेक्षा, खरंच किती चांगली आहे ती, तुम्हाला दोघींना काही समजतच नाही, काहीच कळत नाही तुम्हाला तर, असं बोलते. तर आता लगेच ते म्हणते की आम्हाला जाऊ द्या ना, आम्हाला जायचं आहे तिकडे, आम्हाला दीदीला विचारायचं आहे जाब. तर आता लगेच ते म्हणते की दीदीला जाब विचारायचा आहे का, काही गरज नाही आहे विचारायची, तुम्ही काय करताय मला कळतंय ना, काही पण विचारू नका तुम्ही. आणि आता लगेच तिथे जायचं पण नाही, मला विचारल्याशिवाय घराबाहेर निघायचं नाही. आणि आमरीला लगेच हात ओढून त्रास देतो. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या खूप घोषणा देत असतात. तर सत्या म्हणतो की यांचं मला काहीतरी करावंच लागेल. सत्या म्हणतो की आता काय करू मी यांचंवालं, यांना आता कसं शांत करू ना, काहीच कळत नाही आहे. तर आता इकडं सत्या असतो, जो सत्या आहे तो मीडियावाल्यांना म्हणतो की इकडे सगळ्यांनी, आणि सगळ्यांना बोलावून घेतो. तर सगळे येतात आणि म्हणतात बोल ना सत्या. तर आता सत्या तेवढा सत्या एका साहेबांना फोन करतो आणि म्हणतो की साहेब बघा तुम्ही काय करायचं हे सगळं. तर आता ते साहेब लगेच म्हणतात की त्या मीडियावाल्यांकडे. तर आता मीडियावाले म्हणतात की हो आम्ही इथे आलेलो आहे आणि इथेच आम्ही तिथे चालू आहे घोषणा, मीडियावाले इथं सगळ्या न्यूज घेत आहोत. तर आता लगेच मीडिया ते साहेब म्हणतात की नका नका तुम्ही तिथे थांबू नका अजिबात, तुम्ही तिथून निघा लवकर. आणि तर ते म्हणतात ठीक आहे आलोच आम्ही. आणि ती माणसं तिथून मीडियावाले सगळे जातात. तर आता मम्मी साहेब ओरडतात थांबा थांबा थांबा, पण कोणीच थांबत नाही. ते जयदीपला बोलतो सत्या आणि म्हणतो की जयदीप इकडे. जयदीप येतो आणि म्हणतो की हे बघ काय रे सत्यादा. तर सत्या म्हणतो की हे सगळं तू घेऊन आला आणि यांना सगळ्यांना, तर यांना सगळ्यांना आता तू सोडून यायचं, आम्हाला काही माहिती नाही आहे, तू जा आणि यांना सगळ्यांना घरी जास्ताच्या पाठवून दे, इथे अजिबात थांबायचं नाही कोणी, तुला आधी सांगतोय. तर आता लगेच जयदीप म्हणतो की अरे पण मी यांना कसं पाठवणार, हे जात नाही आहे ना. तर आता तो म्हणतो की मला काही सांगूच नको, तू इथून काही कर पण यांना इथून काढून दे, अजिबात इथं थांबले नाही पाहिजे हे सगळे कोणी, जा यांना घेऊन लवकर काढून दे इथून. तर आता लगेच तो म्हणतो की आता कसं करू मी, कसं काढून देऊ त्यांना इथून. तर आता लगेच तो म्हणतो की चला चला तुम्हाला चहा नाश्ता गरम गरम काहीतरी पाजतो मी, लवकरात लवकर या, तुम्हाला काहीतरी पाजतो मी, असं म्हणतो. आणि आता लगेच तो म्हणतो की चला लवकर, असं बोलतो. पण आता ते येत नाही, काही बायका यायला लागतात तेवढ्यात. आता लगेच ते म्हणतात की बाकीचे ते म्हणतात की तुम्ही चाललात का घरी? तर आता मम्मी साहेब म्हणतात की घरी नाही चालल्यात त्या, त्यांना लिंबू सरबत आणायला पाठवते मी. आणि म्हणते जा ज्याला जायचं त्यांनी लिंबू सरबत घेऊन या असं म्हणतात. आणि त्या ज्यांना बायका जायचे त्या निघून जातात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की आता काय करायचं, बायका तर निघून चालल्या आहे. तर आता लगेच त्या निघून गेल्यावरती जी मंजू ज्या मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब म्हणतात की बाकीच्या बायकांना तुम्ही ते थांबा, कुठे जाऊ नका तुम्ही, मी आहे नाही ते तुमच्याजवळ असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की हो ना. आणि आता लगेच इकडं जे मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब तिकडे जातात आणि मम्मी साहेब पण आता तिथेच थांबतात, त्या कुठेच जात नाही तिथून. त्या बायका जातात पण मम्मी साहेब कुठेच जात नाही. तर आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या अजून घोषणा द्यायला सुरुवात करतात. जयदीप म्हणतो चला ना, पण कुणीच येत नाही. तर आता मम्मी साहेब म्हणतात की चला तुम्हाला सगळ्यांना गरमागरम नाश्ता काहीतरी खाऊ घालतो मी, चला लवकर. तर मग सगळ्या बायका जायला निघतात. मम्मी म्हणतात असं थांब थांब, पण कुणीच थांबत नाही. मम्मी साहेब पण जातात. तर आता इकडे रात्री सगळेजण परत तिथे जमा होतात आणि परत तिथेच घोषणा वगैरे द्यायला लागतात. आणि मंजू त्यांना असं वाटतं की मंजू आतमध्ये येईल, पण आता ती काय आतमध्ये येत नाही. आणि आता ते लगेच मंजू सोडेल असं वाटतं, पण मंजू काय सोडत नाही. सत्या आतमध्ये येतो आणि म्हणतो की वाघमारे सोडा ना पप्पांना, असं का करताय तुम्ही, का आतमध्ये ठेवलंय त्यांना, सोडा ना पप्पांना असं म्हणत असते. तर आता लगेच मंजू म्हणते की नाही सोडू शकत मी त्यांना, तर हे सगळं काही त्या मम्मी साहेबांमुळं झालं आहे. तर सत्या बाहेर येतो आणि म्हणतो की मम्मी हे बघ, तू हे सगळं थांबव आणि यांना पण सांग शांत बसायला, कारण की वाघमारे त्यांना लॉकअपमध्ये टाकणार नव्हत्या ते पण तुझ्यामुळं टाकलं आहे त्यांनी लॉकअपमध्ये. आणि तुला माहिती आहे का त्यांनी काय केलं आहे ते, तुला कळतं आहे का मम्मी? अगं त्यांनी काहीच केलं नव्हतं, त्यांनी सुईची नोंद पण नव्हती केली, त्यांच्यावरती केससुद्धा केली नव्हती, तुला माहिती आहे का? तरी तू त्यांच्याशी असं का वागली आहे मम्मी? अगं तू आधी का काही घोषणा वगैरे द्यायला नको होत्या, तर नाही तर त्यांनी आपल्या चित्रकारांना आपल्या पप्पांना सोडलं असतं असं म्हणतात. तर आता ते मम्मी साहेब म्हणतात की मला काय नाही माहिती, ती कशी आहे ना मला चांगलंच माहिती, सध्या तुला नाही माहिती ती पोरगी कशी आहे ते. तर आता त्या मम्मी साहेब अजून घोषणा द्यायला लागतात. तर लगेच मग सत्या आतमध्ये येऊन बसतो आणि इकडे आता मग ज्या सपना त्या आहेत त्यांना झोप यायला लागते आणि ते झोपत असतात आणि ते झोपतात आणि झोपेतच घोषणा देत असतात. ते म्हणतात की झोपेत घोषणा, इथं झोपेत का घोषणा देत आहेत तुम्ही? तर आता लगेच ते म्हणतात उठा उठा. तर त्यांना उठवते आणि म्हणते की मोठ्याने घोषणा द्या ना, झोपताय काय नुसत्या. तर आता लगेच त्या मोठ्याने घोषणा द्यायला लागतात आणि त्या जोराजोरात घोषणा देतात. त्या म्हणतात की लगेच आता जोराजोरात घोषणा द्यायला लागल्यावर एक बाई असते तिला तिच्या नवऱ्याचा कॉल येतो आणि तिला म्हणतो की लवकरात लवकर घरी ये ना, तू घरी काय येत नाही, ते मला कपडे धुवावं लागते स्वतःच्या हाताने, मी एकटा कपडे धुवू का, तू कधी येणार आहेस घरी, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की आलेच आलेच. लगेच मम्मी साहेबांना म्हणते मम्मी साहेब मला जावं लागेल घरी, मला अर्जंट घरी जायचं आहे. तर आता लगेच ती म्हणते की जा मग, अगं तू पण बाकीच्या सगळ्या बायका म्हणतात हो माझ्या नवऱ्याला गोळ्या द्यायच्या बीपीच्या, मला जावे लागेल, असं करून एक एक करून सगळ्या निघून जातात. पण मम्मी साहेब काय आता त्या म्हणतात आता काय करायचं, सगळ्या बायका गेल्या, इकडे सगळ्यांना झोप येत असते पण मम्मी साहेब कुणाचंच ऐकत नाही. तर आता इकडं सत्या मंजूकडे बघतो, चित्रकारांकडे बघतो, चित्रकारांकडे बघतो, मंजूकडे बघतो, असं बघतच राहतो तो. तो म्हणतो की आता त्यांना असं वाटतं की मंजू सोडेल, नंतर असं वाटतं चित्रकारांचं काय करावं, पप्पांना सोडत का नाही आहे असं म्हणतो. तर आता लगेच जी मंजू आहे ती बघते आणि ती म्हणते की खरंच हे खूप हे झाले आहे, सोडावं लागेल मला चित्रकारांना आता. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की जोपर्यंत चित्रकारांना सोडत नाही ना तोपर्यंत इथून जायचंच नाही असं म्हणत असतात. तर आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात आता काय करायचं सपने, आता तरी इथून गेले ते हे, आता काय करायचं आपण, सगळ्या बायका गेलेल्या आहेत निघून. तर आता लगेच त्या म्हणतात की आता काय करायचं. तेवढ्यात जी मंजू आहे ती चित्रकारांना सोडते आणि म्हणते की जाऊ शकता तुम्ही पप्पा घरी. तर आता लगेच लॉकअपमधून बाहेर काढते. बाहेर काढल्यावरती आता लगेच जे मम्मी साहेबांना ते सगळे पळत येतात. मग लगेच सत्या म्हणतो की मम्मी ओरडू नको, आता घोषणा देऊ नका, पप्पांना सोडलं आहे. तर आता म्हणतात बापरे पप्पांना सोडलंय, ओ बरं झालं, माझ्यामुळं बघा माझ्यात किती ताकद आहे, किती हिंमत आहे माझ्यात, माझ्यामुळे माझ्या नवऱ्याला मी सोडून आणलंय असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की नवऱ्याला मी सोडून आणलंय, अहो हो मग. तर आता लगेच भारती मावशी म्हणतात तुमच्यामुळं नाही सोडले हे, हे सगळं त्या पप्पांमुळं सोडले, पप्पांनी किती चांगले चांगले वागल्यात ना, त्यांचे वडिलासारखे आहेत त्यामुळं त्यांना सोडलं आहे, नाही तर त्यांना सोडलं नसतं असं म्हणतात. तर आता लगेच मंजू म्हणते की हो पप्पा चांगले आहेत त्यामुळे पप्पांना सोडलं आहे असं म्हणते. तर आता लगेच जो सत्या आहे तो सत्या म्हणतो की पप्पा चला घरी आता. तर आता सगळे घरी जातात. तर आता सत्या लगेच मंजू पुढे हात जोडताना म्हणतो की खरंच वाघमारे तुम्ही खरंच हे खूप चांगलं केलं, पप्पांना सोडलं तुम्ही, मला माहिती होतं तुम्ही सोडताल पप्पांना, मला वाटलंच होतं तुम्ही पप्पांना सोडताल म्हणून असं म्हणतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. सत्या आणि मंजू पुन्हा एकत्र येतील का आणि त्यांच्यामध्ये नेमकं काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.